रेल्वेच्या जमिनीवर टाकले चक्क लेआउट. बार्शी टाकळीचे भूमी अभिलेख कार्यालयानं भ्रष्टाचाराची मर्यादा ओलांडली असल्याचा आरोप. बार्शी टाकळीत रेल्वेच्या मालकीच्या जमिनीवर लेआउट प्रकरण चांगलंच गाजत आहे. रेल्वे विभागाला हे प्रकरण माहीत होताच बार्शी टाकळी तालुका भूमी अभिलेख कार्यालयानं या जागेच्या संशयास्पद व्यवहाराची तपासणी करून रद्द करण्याच्या हालचाली सुरू केल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. बार्शी टाकळीचे भूमी अभिलेख कार्यालय या ना त्या कारणानं नेहमीच चर्चेत राहिले. गेल्या काही दिवसांपासून भूमी अभिलेख कार्यालयाच्या अधीक्षिका भारती खंडेलवाल या सुट्टीवर असल्याची माहिती आहे. त्यामुळे भूमी अभिलेख कार्यालयाच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यानं किंवा जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी या प्रकरणी जातीनं लक्ष घालावं अशी मागणी तालुक्यातून केली जाते. मौजे बार्शी टाकळी भाग 2 मधील 307/3 या सर्वे नंबरमधून सन 1955 ते 56 मध्ये 27 गुंठे व तदनंतर परत 15 गुंठे असे एकूण 42 गुंठे जमीन खांडवा हिंगोली रेल्वे महामार्गाकरता संपादित करण्यात आली. या संपादित केलेल्या जमिनीस सर्वे नंबर 307/4 देण्यात आला. बार्शी टाकळी स्टेशनकरता रेल्वेनं जी जमीन संपादित केली त्या जमिनीमधून बार्शी टाकळी ते सिंदखेड जाण्याचा रस्ता होता, परंतु तो रस्ता स्टेशन यार्डमध्ये येत असल्यामुळे रेल्वेनं अधिकची जमीन संपादित करून बार्शी टाकळी ते सिंदखेड करता 307/4 मधून रस्ता देऊन गेट क्रमांक 88 तयार केले. अजूनही तो रस्ता अस्तित्वात आहे. ही जमीन ज्या व्यक्तीकडून रेल्वेसाठी संपादित करण्यात आली त्या व्यक्तीच्या नावे 307/3 सर्वे नंबरमध्ये फक्त 0.15 आर उरली असताना त्यांनी महसूल विभागाकडे तक्रार केली की रेल्वेकरता हिरोपंती 0.15 आर जमीन दिली असताना रेल्वेच्या नावानं 307/4 या सर्वे नंबरमध्ये 0.42 आर ही जमीन चुकीनं दर्शवण्यात आली. त्यामुळे त्यांच्या क्षेत्रफळाची तातडीनं पाहणी करण्यात यावी. बार्शी टाकळी येथील भूमी अभिलेख कार्यालय नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडलं जात असतं. कधी भ्रष्टाचाराचा आरोप, कधी मनमानी आणि अरेरावीचे आरोप नागरिक करत असतात. तरी सुद्धा भूमी अभिलेख कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी मूग गिळून गप्प बसतात. या प्रकरणामध्ये ज्यांनी आपले हात ओले केले त्यांनी या प्रकरण दाबण्यासाठी प्रयत्न केले असल्याची चर्चा बार्शी टाकळी शहरात सुरू आहे. त्यामुळे या प्रकरणी रेल्वे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा अकोला जिल्हा अधिकारी अजित कुंभार यांनी या प्रकरणी दोषीविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी केली जाते. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.